राजकारणासाठी औरंगजेबाच्या कबरीवर माथा टेकवणाऱ्यांच्या जाऊन बसले छत्रपती शिवाजी महाराजांना राजकारणासाठी महाराज जयंतीच्या निमित्तानं भाजप नेते संजय पांडे यांनी उद्धव ठाकरेंवर खरमरीत टीका केली आहे पाहुयात छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती निमित्त उत्तर भारतीय समाजाच्या वतीने संपूर्ण भारतवासियांना फार फार शुभेच्छा काय उद्धव ठाकरेंचं महाविकास आघाडीचं सरकार होत शिवजयंती साजरी करण्यावरती त्यांनी प्रतिबंध आणले उभ्या देशाला माहीत पडलं की उद्धव ठाकरेंच्या होटात छत्रपती आणि पोटात औरंगजेब आहेत औरंगजेबाच्या कबरीवरती फुलं वाहणाऱ्यांच्या मांडीवर जाऊन बसून सत्ता स्थापन केली मुंबईतल्या एका उद्यानाला टिपू सुलतानचं नाव द्या असं आग्रह धरणारे हे उद्धव ठाकरे आज पूर्ण महाराष्ट्राला पूर्ण देशाला कळलंय ह्यांचं हिंदुत्व म्हणजे बेगडी हिंदुत्व दुसरीकडे उत्तर प्रदेशातलं सरकार रामललाच्या प्राणप्रतिष्ठेनंतर मुघल म्युझियमचं नाव बदलून छत्रपती शिवाजी महाराज म्युझियम असं ठेवलं उभ्या देशाला माहीत पडलं की छत्रपती शिवाजी महाराजांचा विचारांचा वारसा जर कोणी चालवत असेल ते नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वातलं भारतीय जनता पक्षाचं सरकारच आहे